जय शिवराय या ठिकाणी बघा बिरुळा येते या ठिकाणी पिल्लू या या ठिकाणी इथे शेतकऱ्याला आढळून आलेलं आहे गेल्या पाच सहा घंट्यापूर्वी या ठिकाणी बिबट्याचं पिल्लू या ठिकाणी धरलेलं आहे आता पण देखील त्या या पिल्लाची आई या ठिकाणी जो मादी आहे जी बिबट्या आहे हे या ठिकाणी घेरठ्या घालत आहे तरी देखील पाच घंट्यापूर्वी अधिकाऱ्याला फोन केले परंतु अद्यापही या ठिकाणी अधिकारी आले नाही आता आम्ही आल्यापासून एक दीड तास झाला वारंवार ते या ठिकाणी भिसे मॅडम असतील इतर जे कर्मचारी शेळके साहेब असेल यांना या ठिकाणी या फोन केला तुम्ही तात्काळ या कधी तर जीवितहानी घडू शकते या वाकला परिसरामध्ये या डोंगरथडी भागामध्ये तुम्ही जिरीला या ठिकाणी एका महिलेचा मृत्यू झाला त्यानंतर या ठिकाणी वाकला येते एका मुलीवर या ठिकाणी हमला झाला त्यानंतर एका आदिवासीचा मुलगा देखील या कौतखेमध्ये या ठिकाणी पडला परंतु अजून देखील या ठिकाणी कर्मचारी यायला तयार नाही म्हणजे तुम्ही पगार या ठिकाणी जनतेच्या संरक्षणाचे घेता आणि अजून देखील तुम्ही आले नाही म्हणजे ही मोठी या ठिकाणी शोकांती काय वन विभागाचे अधिकारी अजून देखील आले नाही त्यांना या ठिकाणी कुठली काळजी नाही म्हणून वन विभागाच्या अधिकारीने तात्काळ येऊन या ठिकाणी या बिबट्याचा जरबंद या ठिकाणी बिबट्याला केला पाहिजे आणि म्हणून तात्काळ जर तुम्ही येत नसाल तर पुढच्या भूमिका या ठिकाणी आम्हाला घ्यावा लागतील हा बिबट्या कसा बंदोबस्त या ठिकाणी झाला आणि आपल्या सोबत ज्यांनी या ठिकाणी या बिबट्याचं पिल्लू या ठिकाणी ज्यांना आढळून आलं आणि जे या ठिकाणी पकडले गेलं ते आपल्या सोबत या ठिकाणी आहेत त्यांच्या या ठिकाणी आपण फडक्यात ते पण या ठिकाणी सांगतील मंगेश भाऊ या ठिकाणी तुम्ही कसं त्याला जरबंद केलं ते साडेल साहेब वावर चक्कर चक्कर मारायला जेव्हा गेलो ना त्यावेळेस जेव्हा ती मादी बघितली जेव्हा तर मी तात्काळ गावकऱ्यांना फोन केला त्याच्यानंतर कोणाला विश्वास पडला नाही त्यामुळं आम्ही परत त्याची पावलं बिवलं बघितली तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मला दिसला होता का त्या ठिकाणी ती पिल्लू आढळला मला आम्ही तात्काळ तुम्हाला कॉल केला तुम्ही आले